दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव शहरातील पवारवाडी पोलीस ठाणे येथे फिर्यादी जाकीर अब्दुल रशीद, राहणार गुलशेर नगर, मालेगाव यांचा भाऊ नामे अनीस शेख रशीद उर्फ अनीस मटकी यास आरोपी नामे रब्बानी याने दोन दिवसापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्यांच्याकडील गावठी कट्ट्यातून गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याच्यासोबत असलेले चार अनोळखी साथीदार यांनी अनीस शेख यास त्याच्याकडील कोयता तसेच लोखंडी पाईपने डावे पायावर, डोक्यावर व उजव्या हातावर वार करून गंभीर दुखापत केली म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यानंतर यातील आरोपी रब्बानी व त्याचे साथीदार हे फरार झाले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी सापळा रचून यातील खालील सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले. ते म्हणजे शेख रब्बानी शेख कादिर उर्फ रब्बानी, वय चौतीस, राहणार गुलशन इब्राहिम, मालेगाव. नईम अख्तर अब्दुल करीम उर्फ नईम टिक्का, वय अडोतीस, राहणार गली नंबर एक, घर नंबर दोन हजार चोवीस, आयशा नगर, मालेगाव. शेख वामिस शेख युनुस, वय बावीस, राहणार अक्सा कॉलनी, मालेगाव. शेख शब्बीर शेख फारुख उर्फ बिरे, वय चोवीस, राहणार दातार नगर, साठ फुटी रोड, मालेगाव. यातील आरोपी शेख वामिस शेख युनुस याच्या अंगझडतीतून एक देशी बनावटीचे पिस्तूल म्हणजे गावठी कट्टा हस्तगत करण्यात आलेला आहे. तसेच आरोपी शेख रब्बानी शेख कादिर हा मुख्य आरोपी असून त्याने त्याच्या साथीदारासह वरील गुन्हा केल्याचे उघडकीस आलेले आहे. सदर आरोपी हे सर्व सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मा- यापूर्वी मालेगाव शहरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, श्याम पवार, सचिन वराडे, विशाल गोसावी, सुभाष चोपडा, गिरीश निकुम, शरद मोगल, संदीप राठोड, दत्ता माळी, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून घातक अग्निशस्त्र देखील हस्तगत केलेले आहे. या संदर्भात नाशिक ग्रामीण पोलीसचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन याच्यात सविस्तर माहिती दिली. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.